एक भयानक रात्रीचा प्रवास. एक तरुण मुलगा, त्याचं नाव होतं अजय, आपल्या गावी परतताना रात्रीच्या सुमारास एक ओसाड रस्त्यावर अडकला होता. तो जाम घाबरला होता. त्या रस्त्यावर कोणीच नव्हतं. त्या रस्त्यावर त्याची गाडी बंद पडलेली आणि एकटाच त्या अंधारात चालू लागला होता. रस्त्यात त्याला एक जुनं पडकं देऊळ दिसलं. देऊळ पाहून त्याला भीती वाटली, पण दुसरा तिसरा पर्याय नसल्यामुळं तो देवळाच्या आत गेला. आत गेल्यावर काहीतरी विचित्र आवाज ऐकू आले. त्याला वाटले कुणीतरी त्याच्या मागे उभे आहे. त्याने मागे वळून पाहिले, पण त्याला कोणीच दिसलं नाही. तो पुढे असाच चालू लागला. त्याला वाटले कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवलाय. त्याला जोरात किंचाळला, ओरडला आणि मागे वळला, पण तिथं पण कोणीच नव्हतं. त्याला खूप भीती वाटू लागली होती. त्याचं मन धडधडत होतं. त्यानं परत चालू लागला, पण त्याला सतत कोणीतरी पाठलाग करते, कोणीतरी हळूच दबक्या पावलांकडे त्याच्याकडे येत आहे असे त्याला वाटत होते. शेवटी त्याला एक घर दिसलं. त्याने दरवाजा वाजवला. दरवाजा उघडला तर एक म्हातारी बाई उभी होती. त्यानं त्याला बोलवलं आणि एक गरमागरम चहा दिला. अजय तिला आपली सगळी कहाणी सांगितली. म्हातारीने त्याला शांत म्हणाली, ही जागा थोडी विचित्र आहे, भुताटकी आहे, पण तू घाबरू नकोस बाळा. इथं काहीतरी आहे, ते लोकांना त्रास देते. म्हातारीने त्याला त्याच्या घरात थांबायला सांगितलं. अजयने विचारले, आजी, हे काय आहे? हे शापित देऊळ आहे बाळा. इथे नेहमी काहीतरी विचित्र घडत असतं. रात्री अजयला पुन्हा आवाज ऐकू आले, जोरजोरात आवाज ऐकू आले. त्यांनी पाहिले तर ते देऊळ त्याच्या डोळ्यासमोर होतं. ते देऊळ हवेत तरंगत होतं आणि तिथून भयानक असा प्रकाश किरण बाहेर पडली. अजय खूप घाबरला, इथरबितर झाला. त्याने म्हातारीला उठवलं. म्हातारीनं शांत केलं आणि म्हणाली, काळोख्यात काहीतरी आहे, पण ते आपल्याला काही करत नाही. तू घाबरू नकोस बाळा. सकाळ झाली आणि अजय पाहिलं की देऊळ नाहीच झालं होतं. तिथं देऊळच नव्हतं. तो म्हातारीला धन्यवाद दिला आणि तिथून आपल्या परत गावी निघून गेला. आणि ही रात्र तो कधीच विसरणार नाही. घामाघूम झालेला अजय परत या वाटेवर कधीच येणार नाही असं त्यानं ठरवलं. मित्रांनो, हा त्याचा अनुभव खूप कडक होता, खूप डेंजरस होता. भूत असते का नसते याचा तो विचार करू लागला. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. हा एका रात्रीचा हा प्रवास, भुताटकी प्रवास मी तुमच्याबरोबर शेअर केला.